लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धावत्या एक्सप्रेसमध्ये प्रवाशांमध्ये तुफान वाद झालेला आहे. दोन गटात तुफान हाणामारी झाली आहे. चाकू हल्ल्यात प्रवासी जखमी झालेला आहे. मध्य रेल्वे मार्गावर मनमाड ते खेरवाडी दरम्यान 5 तारखेला सकाळी 6:30 ते 7 वाजच्या दरम्यान राज्यराणी एक्सप्रेसमध्ये प्रवाशांच्या दोन गटात तुफान हाणामारी झाली आहे. मोबाईल चोरी केल्याचा बहाणा करत त्यांनी प्रवाशांना मारहाण केली आणि खेरवाडी स्थानकावरून लंपास झाले असल्याचं यावेळी प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे. घडलेल्या प्रकारामुळे प्रवासी संतप्त झालेले असून प्रवाशांनी खेरवाडी रेल्वे स्थानकावर तब्बल 1.5 तास रेल्वे रोको केले. 20 ते 22 युवकांच्या टोळीकडून इतर प्रवाशांना मारहाण झाली. त्यातील एकाने रेल्वे गाडीची चेन ओढत खेरवाडी रेल्वे स्थानकातून पोबारा केला. सदरील युवकांची टोळी ही नांदेड येथून बसली असल्याचं प्रवाशांनी सांगितलंय. दरम्यान घडलेल्या प्रकारामुळे संबंधित बोगीमधील प्रवासी चांगलेच भयभीत झालेले आहे. संतप्त प्रवाशांनी राज्यराणी एक्सप्रेस खेरवाडी रेल्वे स्थानकात पोहोचताच या युवकांच्या टोळीला ताब्यात घेण्याची मागणी केली. तब्बल 1.5 तास रेल रोको आंदोलन केलं. दरम्यान नाशिक रोड येथील रेल्वे सुरक्षा दल तसेच स्थानिक पोलिसांनी तात्काळ धाव घेत प्रवाशांची समजूत काढली. त्यानंतर सकाळी 8:45 वाजता राज्यराणी नाशिक रोडकडे सोडण्यात आली.
ते नांदेडहून गाडी निघाली राजा राणी, आणि नंतर त्यांनी नांदेडहून बसले लोक होते ते, त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले, मोबाईल मारले. आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो आमचा ग्रुप पूर्ण, त्यावेळेस माझा पण मोबाईल मारला आणि माझे पण पैसे काढून घेतले. 20-25 जण पोहत होते ते, त्यांच्यावर हत्यारं पूर्ण होते, पिस्तूलसहित असे हत्यार होते. मग थोडंसं आमचं त्या आतमध्ये तुम्ही झालं, मग ते ज्या डोक्याला मार लागल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर म्हणला की माझे पण यांनी पैसे मार घेतले. तर मग नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक येऊन म्हणजे एकानं चैन खिचली आणि ते फायटर काय चाकू मारले त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन इकडे पळून गेले त्यांनी.
चाकू होते आणि हातामधले कडे होते.
चाकू
ते काय बोलले, माझा मोबाईल हरवला म्हणे ते, आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले, वाकले गेले त्या डोक्याला मारायला गेलं. स्वतः आम्ही तिथं बघले.
चाकू मारला गेला का?
हा, चाकू मारलाय.
काही मुलं होते का त्यांच्याबरोबर?
हो, मुलं होते, लहान लहान मुलं होते.
हा 15 15.
ते लहान लहान मुलं पॉकेट मोबाईलला चोरी. 17, 17, 18.
17-18 मुलं होते.
लहान मुलांना चोऱ्या करायला लावलं होतं का?
लहान मुलं दोन होते.
हा.
दरम्यान या युवकांच्या टोळीकडे धारदार शस्त्र, गावठी पिस्तूल असून संबंधित युवकांची टोळी ही चोर असल्याचा संशय या रेल्वे बोगीतील प्रवाशांनी व्यक्त केला आहे. दोन गटातील या हाणामारीमध्ये दोनही बाजूंना प्रवासी आणि संबंधित युवकांमध्ये दोघे जण गंभीर जखमी झाले असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. राज्यराणी एक्सप्रेसला महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं मराठवाडा, नांदेड या भागातून येणाऱ्या प्रवाशांची गर्दी प्रचंड आहे. याच गर्दीमध्ये आजचा हा हाणामारीचा प्रसंग घडल्यानं प्रवाशांमध्ये मोठी दहशत निर्माण झाली आहे. Azhar Qadri, Nashik news, Niphad.